हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे शनिवार आणि जे काही थोडंफार सामान आहे ते आज घेऊन जायचं आहे आणि या रूममधला आजचा लास्ट व्हिडीओ असणार आहे. सो व्हिडीओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहता. जेवण वगैरे झालं, भेंडी बनवली होती आणि उपवास असल्यामुळे मी बटाट्याचा शिरा बनवलं होतं. तर बाकीची कामं आता तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर. तर काल तुम्हाला मी बोललेच होते की पडदे वगैरे उद्या धुवल, तर पडदे वगैरे सर्व काही धुवून ठेवलेलं आहे. तर बाहेरचं हे खाली धुवून घेतलं, कारण की मग इथून थोडं सामान पलीकडून द्यायचं आहे. हे एकदम शेजारीच आहे पलीकडून. त्यानंतर चपात्या करून घेतल्या आणि इथं कुकरमध्ये बटाटे उकडायला टाकले, कारण शनिवार होता आणि यांना मग उपवासासाठी काहीतरी बनवायचं होतं. आणि ऑलरेडी साबुदाणा ते बरण्या वगैरे सगळं तिकडं नेऊन ठेवलेलं होतं. त्यामुळे मग 2 बटाटे होते, तर त्यांना म्हटलं मग शिराच बनवून देते. आणि हे असं एवढंसं सामान बाकी राहिलेलं आहे, थोडंफार आहे, एकदम खूप जास्तही नाही आहे. तरी पण मग आता बघू किती वेळ लागतो. तर पण मी तुम्हाला सांगते, पूर्ण आमचा एक दिवस गेला यामध्ये. कितीही थोडं सामान म्हटलं ना तर पूर्ण वेळ जातो. हे सामान म्हणजे एकदम म्हणजे काय बोलावं आता, शिफ्टिंग म्हणजे खूपच डेंजर असतं, म्हणजे एकदम कंटाळा येऊन जातो. एवढं सगळं पॅक करायचं, एक एक वस्तू असते, बारीक गोष्टी असतात खूप सगळ्या. तर त्यापेक्षा मला असं वाटलं कालच हे सगळं सामान त्यामध्ये घेऊन गेलो असतं ना तर परवडलं असतं, कारण आजचा पूर्ण दिवस यामध्येच जाईल असं झालं आहे. कारण मग जेवण वगैरे करण्यामध्येही वेळ जातो आणि बाकीचेही कामं असतात, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आपलं जेवण झालं, भांडे, फरशी, बाकीचेही आवरा आवर, त्यानंतर रूमही क्लीन करून द्यायची. तर मी तुमच्यासोबत शेअर करतेच पुढे. तर ह्या बरण्या वगैरे होत्या छोट्याशा, तर या भरून ठेवायच्या होत्या. आणि पिल्लू अजिबात ऐकत नाही, जिथं मी जे काम करेल ते त्याला करायचं असतं. मी चेअर घेऊन, कारण वरती चढायला चेअर लागते, तो चेअरवर येऊन उभा आहे, तुम्ही बघतच असाल, थोडंफार दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर ह्या ज्या बरण्या होत्या ना त्या सगळ्या एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवते, म्हटले व्यवस्थित अशा राहतील आणि खराब वगैरे होणार नाही. त्यामुळे मग ते एका अशा पिशवीमध्ये, मोठी पिशवी आहे, मी भरपूर अशा पिशव्या ठेवते का जपून, कारण कधी कोणतीही पिशवी लागते, दिवाळीच्या वेळेसही लागते, फराळ वगैरे भरण्यासाठी तशा भरपूर पिशव्या आहेत. तर एक मोठी पिशवी सापडली मला, तर मग सगळ्या बरण्या जवळपास त्यामध्येच बसल्या. आणि आता एवढ्या सगळ्या ज्या बरण्या आहेत तर त्या याच्यात ठेवते. आणि पुन्हा हे किचनही क्लीन करायचं आहे. तर कालचा तुम्ही व्हिडिओ बघितलं असेल तर त्यामध्ये बघितलंच असेल, मी हॉल बेडरूम क्लीन केलेला आहे, फक्त किचन क्लीन करायचं बाकी आहे. तर बघू आता, एवढं शक्य सगळं आहे. तर जे काही सामान होतं ते इथून दिलं आणि बाकीचं ते घेऊन गेले, जवळच आहे. त्यामुळे तोपर्यंत म्हटलं मी किचनचं आवरून घेते, तर कामही पटपट होईल. आणि त्यातल्या त्यात काल मी पडले तर माझ्या पायालाही लागलं भरपूर, म्हणजे जी आपली पायाची जी मेन शीर असते, काय म्हणतात त्याला मला हे आठवत नाही, जी गुडघ्यापासून खाली जातात ती, तर ती तिथंच असं आडवं त्या ठिकाणी लागलं पायरी, तर मग तेही खूप हिरवं निळं झालं, तर तेही खूप दुखत होतं.
जी गुडघ्याची काम असते ना आपली ती त्यामध्ये, आणि ऑलरेडी आधीही तिथंच लागलेलं होतं. तर नेमकं जो पायरीचा कॉर्नर आहे ना तोच तिथं लागला, तर पाय घसरून पिल्लूला बी घेतलेलं होतं मी, तर लागलं तर मग पायही दुखत होता, पण काम तर करावंच लागणार काही झालं तरी. तर इथं वरती सामान ठेवलेलं होतं, तर तेच मी झटकून घेत होते आणि जाळे वगैरे काढून घेतले. तर रूम क्लीन करून द्यायची तुम्हाला आधी सांगितलं, आपण राहतो म्हटल्यानंतर त्यांनाही रूम क्लीन करून द्यावं लागतं, नाही तर मग ते पैसे आपल्याकडूनच घेतात, दुसऱ्याकडनं साफ करायचे. त्यापेक्षा मग पैसे वाचवायचे असेल तर क्लीन करूनच घ्यायला, 1000-1500चा लॉस होण्यापेक्षा क्लीन करायला तरी किती वेळ लागणार, म्हणून म्हटलं क्लीन करूनच दिलेली बरी. आणि जवळच आहे, लांब जर असतं तर मग सामान घेऊन गेलं असतं तर क्लीन करून दुसऱ्याकडूनच घ्यावं लागले असतं किंवा मग थांबून क्लीन करावं लागतं. तर पिल्लू बघा, त्याला ब्रश सापडला तर त्याचा त्याचा ब्रश घेऊन किती ब्रश करतो आणि त्यामुळे त्याला सांगितलं की नको ब्रश करू, त्याच्या हिरड्या म्हणजे ते लागतात ब्रश ना, तो काय एवढं व्यवस्थित थोडं करतो आपल्यासारखं, पण तो अजिबात ऐकत नाही. त्यानंतर जी किचनची खिडकी आहे तीही झटकून घेतली, त्याचे जाळे वगैरे काढून घेतले, सर्व झटकून घेतलेलं आहे. आणि हा जर गज होता ना तो मोठा, तो वरती ठेवलेला होता, कारण आतमध्ये ना बॉक्सेस ठेवलेले होते, पण जे खाली ठेवले होते ना तर एक चूक झाली माझ्याकडून, त्याच्या खाली काहीतरी टाकायला पाहिजे होतं, कारण त्यांचं वरती बाथरूम आहे त्यामुळे ते साधं होतं. आणि एवढे मागाचे जेव्हा शिफ्टिंगसाठी बॉक्स आणलेले ते काही 2-3 खराब झाले आणि त्यातले त्यात तो फ्रीजचा जो बॉक्स होता तो पाठीमागेच राहून गेलेला होता, यांच्या काढायचं लक्षात नव्हतं. तर मग म्हटलं चला मी त्या गजाने एवढा प्रयत्न करून करून, कारण इतक्या मागे तर हात जात नव्हता, तर त्यामुळे एवढं प्रयत्न करून करून शेवटी काढलंच. आणि पिल्लूचे चाळे बघा कॅमेऱ्यामध्ये बघून कसं इकडं तिकडं तोंड करतोय. आणि त्याला मी खाली उतरून दिलं होतं तर तो पुन्हा वरती आला. त्याला म्हटलं गज लागेल, अंगावरती धूळ पडते, पण अजिबात ऐकणार नाही. शेवटी म्हटलं चल जाऊ दे, आंघोळ तर नंतर घालतेच, त्यापेक्षा त्याला नंतर घालणारच आहे सगळं आवरल्यानंतर. आता तो ऐकतच नाही तर त्याला काही करू शकत नाही. आता बघा डायरेक्ट किचनवरती, आणि असंही असं आता चढलं ना तर असं नॉर्मलीही तो चढतो. आणि पॅन्ट तर काढून टाकली बघा हुशारने. आणि त्याला पॅन्ट वगैरे आता काढता येतं स्वतः, सू वगैरे केली ना तसं तो सू करायचं आहे आता सांगतो, कारण तो आल्यावरती कशासाठी. तर तुम्ही बघत असेल हातामध्ये आंबा, आंबा आमचा एवढा फेवरेट आहे की रोजचा एक आंबा लागतो. आणि मेन म्हणजे केशरमुळे त्याला काही त्रास वगैरे जास्त काही होत नाही. आणि आता काही आंबे संपत येतील, कारण पाऊस पडल्यानंतर मग आंबे खराब होतात आहे, तोपर्यंत खाऊन घ्यायचं. तर वरती सगळं झटकून घेतलं, तेही धुवून घेते, धुवूनच काढते, मला पुसून अजिबात आवडत नाही. पुसल्यानंतर थोडीफार घाण राहते, त्यापेक्षा मला धुवून पटकन होईल आणि कामही पटपट आवरतील. तरी तुम्हाला सांगते पूर्ण दिवस यामध्येच गेला. तर आता मी बघितलं नव्हतं किती वाजले, तर तरीही पूर्ण काम आवरेपर्यंत 6 वाजतीलच. तर सगळं धुवून घेतलं, पाठीमागची जी स्टाईल्स असते तीही. तर यांनी काय केले, पूर्ण किचनला स्टाईल बसवली, त्यामुळे थोडं अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि चांगलंही दिसत होतं की एकदम छानही दिसत होतं. आता तिकडे त्यांनी तसं नाही केलं, नॉर्मल जेवढं किचनच्या म्हणजे गॅसच्या वरती 2 लाईन असते 2-3 फरशांची, तेवढे स्टाईल्स बसवलेले आहे, पण ठीक आहे चलायचंच. आणि तुम्हाला एक सांगते, ज्यांचं घर एकदम म्हणजे आता नवीन घरं असतात लोकांचे, जे नवीन घेऊन राहतात किंवा मग जरी रेंटचे असतील तर त्यांचे चांगले टाप म्हणजे चांगले असतात ना. आता घर कसंही असू दे, आपण त्याला व्यवस्थित क्लीन ठेवतोच, पण ऑलरेडी पहिलेच ते खराब असेल तर आपण त्याला जास्त काही किती क्लीन करून करून किती क्लीन करणार ना. तर ही रूम छान होती, क्लीन होती, तुम्हाला मी आधी सांगितलं, मेंटेन होती, पण ती तिकडची आहे ती एवढी मेंटेन नाही आहे. त्यामुळे कितीही क्लीन केलं ना तर जेवढी फ्रेश वाटते तेवढी ती होणार नाही. पण ठीक आहे, पैशासाठी काहीतरी जुगाड करावाच लागतो आणि थोडंफार सहनही करावंच लागतं, त्याशिवाय पर्याय नाही आहे असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, कारण त्या रूमचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि इथून पुढचे व्हिडिओ तर तुम्हाला त्या रूमचेच बघायला भेटणार आहे. हा व्हिडिओ तर इथला लास्ट आहे. हे जे बघत आहे तुम्ही हा शेवटचा व्हिडिओ आहे या रूममधला. तर मलाही आधी वाटलं की चेंज करायला पाहिजे, नंतर मग ती रूम बघितल्यानंतर असं वाटलं अरे नको, बरी होती ही, छान होती, मेन म्हणजे क्लीन पण होती. पण नंतर म्हटलं जाऊ दे, जर आपले 2000 रुपये वाचत असेल तर तेवढ्यामध्ये दूध भाजीपालाही होईल. आणि मेन म्हणजे पैसे सुरुवातीलाच आपल्याला पैसे वाचवणं गरजेचं आहे, नाही तर खूप सारे पैसे खर्च करून जर बसलं तर मग बाकी शिल्लक काहीच राहणार नाही. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, थोडंसं होईल त्रास, सवय आपण जिथं राहायला गेलो ना मग काही वाटत नाही, एकदम सवय लागली ना तर अजिबात काही वाटत नाही, एकदम सवय होऊन जाते आणि वेळ म्हणजे काही वाटत नाही. एकदा रूम आपण क्लीन वगैरे केली तर थोडीफार जी क्लिनिंगची गरज आहे तीही तर मी आधी ऑलरेडी करूनच घेतलेली आहे. आणि आपण कोणत्याही रूममध्ये राहायला गेलो ना सवय लागल्यानंतर काहीही वाटत नाही. फक्त एवढंच आहे की रूम चांगल्या पाहिजे, काही काही रूम चांगल्या नसतात. तर आता म्हणजे काही म्हणजे आपल्यासाठी चांगले नसतात असं म्हणेल मी. काही काही रूम म्हणजे आपल्या आता कुणाकुणाचा अनुभव असतो तसं मी सांगेल, थोडी माहिती असेल तर म्हणूनच मग ती रूम कधीही घ्यायची. आणि इकडे भरूचमध्ये कसं आहे, जसं आम्हाला वापीमध्ये कुठेही कोणीही असं म्हणजे ओळखीच्या भेटून रूम तिथं वापीमध्ये भेटतात. आता माहीत नाही, आता ब्रोकर असतीलच, पण इकडं कसं आहे, इकडं ब्रोकर थ्रूच घ्यावं लागते शक्यतो. जे हे राहतात लोक यांना माहितीच आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे, त्यामुळे रूम तर इथं भेटणं मुश्किलच असतं. जेव्हा आम्ही इकडं शिफ्ट झालो तेव्हा हेही 2 महिने रूम बघत होते, जशी पाहिजे तशी भेटत नव्हती आणि फायनली ती भेटली होती आम्हाला. तर तेव्हा तिचं रेंट 8.5च होता, पण आता त्यांनी 9 केलं होतं. पण मग ते कंटिन्यू मला म्हणायचं की नाही आता सगळीकडे 10,000 झालं, 10,000 झालं. म्हटलं मग हे 10,000 करतीलच, त्यापेक्षा आपणच रूम चेंज करावं. आणि मेन म्हणजे बिना ब्रोकरची भेटते, माहिती पण आहे. आणि जे इथं या आम्ही जिथं आता चाललो आहे त्या रूममध्ये राहत होतो ती माझी फ्रेंडच होती आणि ती ऑलरेडी 3 वर्षापासून तिथं राहत होती, मग त्यांना काही प्रॉब्लेम नाही आला, म्हणजे रूम चांगली आहे म्हणून मग मी यांना म्हटलं आपण 1 वर्ष राहू नाही तर 2 वर्ष राहू, तर चला तिकडे चालल्या जाऊ. नाही तर हे नाहीच बोलत होते की बरी छान आहे, पिल्लू व्यवस्थित खेळतो, मोकळी ढाकळी आहे आणि मेन म्हणजे क्लिनिंग वगैरे छान आहे, मेंटेन पण आहे रूम. पण म्हटलं चला मेंटेन तर तीही आहे, फरक तर एवढंच आहे की थोडासा कलर वगैरे डाऊन दिसतोय, बाकी काही नाही आहे. तर मग ते म्हणे ठीक आहे, पैसे वाचतील. आणि पुन्हा त्या आंटीचं म्हणणं की आम्ही 2 वर्षापेक्षा जास्त कोणाला रेंटने राहू देत नाही. म्हटलं मग पुन्हा आपल्याला चेंज करणंच आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला भेटणार नाही, कारण मग पुन्हा ब्रोकर पहा, पुन्हा त्याला 5,000 रुपये देत बसा, म्हणजे जेवढं रूमचं भाडं आहे ना तेवढं अर्धं भाडं ब्रोकरला द्यावं लागतं. त्यापेक्षा म्हटलं आता ही बिना ब्रोकरची भेटते आणि जे रूमचे ओनर आहेत, जे मालकीण आहेत त्याही चांगल्या आहेत. म्हटलं ठीक आहे चला आपण चेंजेस करून टाकू, होईल थोडा त्रास शिफ्टिंगचा.
तर काही नाही, तर ते होऊन जातं. आता 2-3 दिवस तर गेले यामध्ये, अजून सामान लावण्यामध्ये जातील. तेही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण मग माझा 3 दिवस गॅप पडला ना, तर लगे व्हिडिओचं काय होऊन जातं काय माहिती, यूट्यूबचं काय अल्गोरिथम आहे ते मलाही अजून एवढं डिटेलमध्ये कळालेलं नाही. 3 दिवस गॅप पडला ना, तर लगे माझं म्हणजे ग्रोथ चॅनलची लगेच खाली येऊन गेले, लगे व्ह्यू कमी होऊन गेले. आणि यूट्यूबमध्ये तुम्ही शॉर्ट असो, लॉंग मोठो असो, कन्सिस्टन्सी पाहिजेच तेव्हा आपलं खरं. अजून तर माझं कशातच काही नाही, तुम्हाला खरं सांगते, जेवढी मेहनत आहे ना त्याचं अजून काही फळ भेटलेलं नाही आहे मला. बघू आता, मी म्हटलं सप्टेंबरपर्यंत, मी 1 वर्ष होईल मला सप्टेंबरपर्यंत, त्यांच्या बड्डेपर्यंत चालू ठेवेल. आलं काही माझ्याच्याने, झालं माझ्याच्याने सक्सेस तर पुढे कंटिन्यू करेल, नाही तर मग बंद करून टाकणार आहे. बघू आता काय होतं. शेवटी देवाची इच्छा आणि माझं लकी ड्रॉ, माझं लक आणि मेन म्हणजे नशीबही लागतं त्याला सगळ्याच गोष्टी करण्यासाठी. आणि तसं बाकीचं यूट्यूबरचे व्हिडिओ बघितले ना, तर असं वाटतं अरे यांना तर ते सांगतात मला 2 वर्ष लागले, 3 वर्ष लागले मॉनिटाईज होण्यासाठी, असं तसं. मग असं वाटतं आपलं तर लवकर झालं, होऊ शकतं केलं तर, आणि कष्ट केले ना तर कुठेही फळ भेटतं असं मला तरी वाटतं. कारण मी जर एखादी गोष्ट जर म्हटलं ना आता ही करायची, तर ते केल्याशिवाय राहतच नाही. आणि यूट्यूबचंही असंच आहे, मी 5 सप्टेंबरला माझं चॅनल चालू केलेलं, अजून 1 वर्ष झालेलं नाही आहे. आणि मेन म्हणजे 2 वर्ष आधी मी जेव्हा चालू केलं बंद केलं होतं ना, तेव्हा जर कंटिन्यू चालू ठेवलं असतं ना तर आता खूप पुढे गेले असते मी. पण तेव्हा कुणी आयडिया द्यायलाही नव्हतं आणि मलाही वाटलं अरे आपल्याच्याने नाही होणार आणि लोकं हसतील. आताही लोकं हसतातच हे मला माहिती, फक्त एवढंच आहे की तोंडावर कोणी हसत नाही, मागे सगळेच तुम्हाला हसत. कोणत्याही गोष्टीमध्ये हसू दे, तुम्ही जॉब करू दे किंवा हे असं यूट्यूब करू दे किंवा जे मी केक बनवते, पाहुणे असो, रिलेटिव्ह असो, फ्रेंड असो, कोणीही असो, हसतात म्हणजे हसतात. हे रिअल फॅक्ट आहे, मलाही माहीत आहे. तोंडावर तुमच्या कोणीही हसणार नाही, पण मागे सगळेच हसतात, मला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि जे खरंच माझे व्हिडिओ मनापासून बघतात त्यांचे खूप खूप मनापासून आभार. तुमचा वेळ देऊन तुम्ही माझे व्हिडिओ बघतात त्यामुळे. आणि बघू म्हटलं आता जाऊ दे, लोकं हसतात ना तर हसू दे, कारण घरी मी राहून काही सध्या करत नाही, कारण पिल्लूला बघण्यासाठी कोणी नाही, तर सध्या हे तरी करू शकते म्हणून मी नाही म्हणून, कारण दुसरं काही त्याच्यामध्ये आपल्याला काही खर्च पण नाही ना, आपल्या घरातील कामे बघूनच आपण हे करतो आहे. आणि दुसरं काही करण्यापेक्षा तर म्हटलं बरं आहे, चला तर ठीक आहे. सो असं बघू अजून काय होतं काही नाही पुढे. आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असेल तर नक्कीच मला यामध्ये सक्सेस भेटेल. तर फायनली मी सर्व रूम क्लीन करून दिलेली आहे त्यांची. आणि आपल्याकडनं त्यांचं म्हणणं होतं की जे आधी सोडून गेले त्यांनी अशी पूर्ण कचरा वगैरे तसंच ठेवून गेले होते, तर त्यांच्याकडनं मग आम्ही 2000 रुपये घेतलेले. आणि मी त्यांना जेव्हा आम्ही नवीन आलो तेव्हा त्यांचं चालायचं की साफ करायचं असं तसं, तेव्हा हे बोललेले होते आम्ही सोडायच्या वेळेस जशी तुमची रूम आहे तशीच देऊ, तर तशीच आम्ही त्यांना रूम दिलेली आहे. त्यामुळे ते एकही रुपये आमचा कट करणार नाही. आणि आपला 1 रुपया जरी कोणी वेस्ट म्हणजे फुकटचा जरी घेतला ना तर मेहनतीचा एक कमवलेले पैसे असतात, सगळ्यांनाच माहिती किती महत्त्वाचे असतात.
आता वाजलेले आहे 6 आणि आता सर्व काही आवरलं. तर तुम्हाला दाखवते, रूम पूर्ण क्लीन केलं, तरी पण आता थोडंफार सामान घेऊन जायचं बाकी आहे. पूर्ण रूम क्लीन करून दिले. आता तिकडचं पूर्ण पसारा तसंच पडलेलं आहे, काहीच लावून झालेलं नाही. चहा प्यायचं होतं पण चहाचं सामान पण काही तिकडे घेऊन गेलेलो आहे. आता तिकडेच जाणार आहे. आता हा लास्ट ज्या आता जे मी बोलते ह्या रूममधला लास्ट व्हिडीओ आहे. बाकीचं तिकडे गेल्यानंतर तुम्हाला शेअर करते. आणि थोडंफार सामान पण घेऊन जायचं राहिलेलं. तर चहा बनवते, पण चहाचं जे सामान होतं ते तिकडे घेऊन गेले. दूध आणि चहा साखर फक्त इथे राहिलेले आहे. आता तिकडे जाऊन बोलते. गोलू, कुठे तू? आणि याला फक्त साबण पाणी खेळायचं असतं. आणि मी आल्यानंतर बघा कसं ब्रश साबण खाली टाकून दिलं. तर तुम्हाला आता एकदा पुन्हा दाखवते. पूर्ण रूम मी क्लिनिंग करून घेतलेली आहे, अजिबात कुठंच काही नाही आहे. तर फक्त आता फॅन आणि आमची चेअर इथंच ठेवली, कारण फॅन खोलून न्यायचे बाकी आहे. तर त्यांना म्हटलं उद्या सकाळी येऊन मग खोलून घेऊन जा तुम्ही, कारण त्याला वेळ लागेल. आणि फॅन आणि वेळही खूप झाला होता, कारण सकाळपासून काम चालूच होतं, भूकही लागली होती, चहाही केलेला नव्हता. चहा करायचं होतं पण चहाचं सामान तिकडं नेऊन ठेवलेलं होतं. तर मग त्यानंतर इकडे आले, इकडचं सामान मी तुम्हाला नंतर दाखवते. त्यानंतर मी तयार झालो, कारण हे बोलले की आता गॅसही कनेक्ट नाही आणि खूप उशीरही झालेला आहे, तर चहाही बाहेरच पिऊ आणि जेवायलाही जाऊ. तर कंप्लीट आम्ही एक वर्षानंतर बाहेर जेवायला गेलो. लास्ट टाईम जेव्हा आमची ॲनिव्हर्सरी होती 8 जूनला, तेव्हा आम्ही जेवायला गेलो होतो. आणि आता 8 जूनला जायचं होतं, पण आज हे बोललं की चला आजच जाऊ, कारण वेळ खूप झालेला आहे. आता कधी बनवशील आणि कधी पुन्हा एवढं सगळं शोधत बसायचं सामान, त्यापेक्षा तर चहाही बाहेरच घेतला आणि जेवायलाही गेलो. तर ॲनिव्हर्सरीला मी केक तर बनवणारच आहे आणि जर तुम्हाला केकचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर जेवायला गेलो, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आता घरी चाललो आहे. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.